Afsan special falooda, खजूर ज्यूस, बासुंदी, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वे, सोलापूर.
कारण आपण जेव्हा काम करतो ना, ते आपल्याला विश्वास असतो की आपलं काम आहे ते शेवटपर्यंत नाव आहे.
खासदार म्हणून त्यांची निवड झालेली आहे तर त्या नक्कीच निवडून येतील, कारण त्यात निवडून येणं किंवा न येणं, लढणं हे खूप महत्त्वाचं असतं.
आणि आमच्या ताई सोलापूरच्या भावी खासदार म्हणून सोलापूरमधून जाणार आहेत.
ताई 100% येणारच.
ताईची कामं तशी आहेतच, ताई 100% नाही 101% येणारच.
1000 रुपये मिळवा खासदार दाखवा असं स्कीम चालू झाली होती खासदारांवर.
सोलापूरचा विकास झालाय का 10 वर्ष?
नाही ना, 100% झालेलं नाही आहे.
परंतु यावेळेस 100% खासदार म्हणून ताई मेंबर ऑफ पार्लमेंट होणार.
आणि खासदार 2 टर्म खासदार होते तरी त्याने यावेळेस उमेदवार मिळत नाही, ही किती खेदाची गोष्ट आहे.
आणि ताई 100% निवडून येणार हे खात्री आणि समोरचा डिपॉझिट जप्त होणार हे खात्री आहे.
एवढे आमदार एवढे खासदार असून सुद्धा त्यांना समोरच्याला उमेदवार भेटत नाही आहे. आम्ही ह्याच्यामध्येच ताईचा विजयी घोषित करू.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहराच्या विविध भागांमध्ये जाऊन सोलापूर लोकसभेमध्ये उमेदवार जो कोणी असेल तो कसा असायला पाहिजे, सोलापूरच्या विकासाला घेऊन नागरिकांची मते काय आहेत, अशा विविध प्रश्नांवर आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. सध्या आपण सोलापूर शहर काँग्रेस भवनमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी काही महिला पदाधिकारी असतील किंवा काही कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत की त्यांच्या मनातील खासदार कोण आहेत. ताई, लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, तुमच्या मनात कोण आहे खासदारकीला, काय आहे?
आता हे लोकसभेची निवडणुका झालेल्या आहेत, आपल्याला तर माहीत आहे, जाहीर झालेले नाव म्हणजे आमदार प्रणितीताई शिंदे होत्या. त्या आज आमच्या लोकप्रिय खासदार म्हणून या ठिकाणी त्यांचे नाव जाहीर झालेलं आहे. कारण आपण जेव्हा काम करतो ना, ते आपल्याला विश्वास असतो की आपलं काम आहे ते शेवटपर्यंत नाव आहे. म्हणून आज आमच्या ताई कामाच्या नावावर आणि त्यांनी केलेल्या, त्यांच्या वडिलांनी जे काम केलेलं आहे त्याच्या नावावर सुद्धा आज आमचे प्रणितीताई खासदार म्हणून या ठिकाणी त्यांचे नाव निश्चित करण्यात आलेले आहे.
सोलापुरात कसं वातावरण आहे, ताईंसाठी पोषक आहे का?
ताईसाठी पोषक आहे, कारण ताई मध्यमध्ये जरी आमदार असेल तर त्यांचं म्हणतात ना घार चित्त म्हणजे घार फिरे आकाशी चित्त त्यांचं पिल्लापाशी, तसं त्यांनी साहेब जरी दोनदा त्यांचा पराभव झाला तरी साहेबांचं लक्ष ह्या सोलापूरचे सुपुत्र आहेत आणि सोलापूरसाठी ते नेहमी सतत झटत असतात. आणि सोलापूरकरांची जसं आमदाराकडे गर्दी नसते तेवढी ते खासदारांकडे गर्दी असते, असं आमचे लोकप्रिय आमचे
ताईंना तिकीट जाहीर झालं, काय प्रतिक्रिया तुमची?
चांगली प्रतिक्रिया होती. जरा का ताईंना यायला उशीर झाली, आम्ही जल्लोष करण्यासाठी सगळ्या महिला थांबलेलो होतो. आम्ही किल्ला बगीच्यामध्ये पण आम्हाला बोलवलं होतं, पण ताईंना यायला उशीर झाला तर त्या बंगल्यामध्ये सुद्धा जल्लोष झालेला आहे.
काय वाटतं, ताईंना उमेदवारी जाहीर झालेली आहे, विजयी होतील ताई?
नक्कीच, सगळ्या जनतेची ही ताई आहे जी गोरगरिबांसाठी लढते, ज्यांनी सगळ्या सोलापूर जिल्ह्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. वैयक्तिक एक पक्ष म्हणून त्यांनी बघितलेलं नाही. जिथं शेतकऱ्यांच्या याला म्हणजे मंगळवेढा तालुक्यात जो दुष्काळ पडला होता त्यांचा देखील प्रश्न त्यांनी विधानसभेत मांडला. अशा ताई आमच्या खासदार म्हणून त्यांची निवड झालेली आहे, तर त्या नक्कीच निवडून येतील.
काय मुद्दे असतील ताईंपुढं, कुठल्या मुद्द्यांवर निवडून?
जो विकासाचा मुद्दा आहे आणि रोजगाराचा मुद्दा आहे आणि जे युवक बेरोजगार आहेत, गोरगरिबांसाठी ही ताई नेहमीच उभारलेली असतात. गोरगरिबांचा मुद्दा घेऊन त्या लढणार आहेत महागाईच्या विरोधात. आणि लोकशाही जी संपुष्टात यायला लागली आहे, तर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला ताईंनाच निवडून देईल.
गेल्या 2 टर्मला शिंदे साहेबांचा पराभव झालेला आहे, मग आता ताईंचा सुद्धा पराभव होईल का, ते निवडून येतील का बदला घेतील?
बर,
का
ताई नक्कीच निवडून येणार आहेत. बदला बिदला काय नाही आहे, कारण हा काय म्हणतात निवडणुकीत जनतेचा कौल असतो हा, कारण त्यात निवडून येणं किंवा न येणं, लढणं हे खूप महत्त्वाचं असतं.
लढणं खूप महत्वाचं आहे. काय वाटतंय ताईंची जी आक्रमक शैली आहे,
हो, आमच्या ताई दावेदार नाहीत, भावी खासदार पदासाठी हकदार आहेत आणि ताई आक्रमक नक्कीच नाहीत. ताई असं आक्रमक जर म्हणायचं झालं तर विरोधकसुद्धा आमच्या ताईंच्या कार्याची चर्चा करतात. कारण का परवाच एक महिन्यापूर्वी नाट्यसंमेलनाचं निमंत्रण द्यायला गेल्यानंतर ह्या सरकारचे मंत्री जबाबदार मंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हटले की सामान्यांच्या प्रश्नांसाठी ताई आक्रमक आहेत, लोकप्रतिनिधी आहे हेच इथून सिद्ध होत आहे. आणि आमच्या ताई सोलापूरच्या भावी खासदार म्हणून सोलापूरमधून जाणार आहेत आणि ह्या केंद्रात सुद्धा काँग्रेसचं सत्ता लागणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
काय वाटतंय ताईंचं कसं असेल विजय? काय
ताई 100% येणारच. आणि ताईची नाळ जनतेशी जोडलेली आहे आणि त्यामुळं जनता ही ताईला कौल देणार आणि 100% ताई ह्या निवडून येणारच आणि भावी खासदार होणार.
का काय येईल ताई, काय येतील तुमच्या मनात काय? थोडं पुढे.
ताईची कामं तशी आहेतच. ताई 100% नाही 101% येणारच. सोलापूरसाठी ताईचं भरपूर कामाचं योगदान आहे, त्यामुळं ताई ही येणारच.
ताई निवडून येणार म्हणतायत, काय वाटतंय? प्रणिती ताईंना उमेदवारी दिलेला आहे, खासदार बनतील?
हो, ताईच येणार निवडून, खासदार ताईच बनणार.
खरं म्हणलं तर गेल्या 2 टर्मला भाजपचे खासदार होते, सोलापूरमध्ये विकास झाला नाही अशी ओरड नागरिकांमधून होत आहे. काय वाटतंय, सत्य परिस्थिती आहे?
बरोबर आहे ना?
हा,
1000 रुपये मिळवा खासदार दाखवा असं स्कीम चालू झाली होती खासदारांवर. कारण का ते कामच केले नाही, त्यांच्या संपर्काला सुद्धा उघडू शकले नाहीत त्यांनी. साधा 2 वर्ष टर्म निवडून येऊन सुद्धा एक सुद्धा संपर्काला सुद्धा करू शकले नाहीत त्यांनी.
असे लोकांची अनेक फसवणूक त्यांनी केलेली आहे, भूलतापा दिलेला आहे, युवकांना बेरोजगारीशी पूर्ण पूर्ण समोर नेऊन ठेवलेलं आहे. सोलापूरचे अनेक प्रश्न आहेत, त्यांनी त्याच्यावर काहीच बोलत नाहीत, नुसतं डायव्हर्ट करायचं काम करते, दुसरीकडे नेऊन सोडतात.
सोलापूरचा विकास झालाय का 10 वर्ष?
नाही ना, 100% झालेलं नाही आहे. कारण आज आपण बघतोय तर पाण्यापासून दवाखान्यापर्यंत सर्व वस्तू बघितल्या तर त्या गोष्टीत सर्व जनतेची, गरीब जनतेची बोंबाबोंब आहे. खासदार वेळेवर भेटत नाहीत. या ठिकाणचे दोन आमदार भाजपचे आहेत, तर ते दोन आमदार वेळेवर त्यांच्या त्यांच्या भागात आलेले नाहीत. उलट ताईंच्या माध्यमातून ते मध्यचे जरी असले तर त्यांनी इतर भागातील गोरगरीब जनता जोपर्यंत त्यांच्यापर्यंत पोचती तर त्यांनाही मदत करायचं काम ताईंनी केलेलं आहे. त्यामुळे ह्यावेळेस 100% ताई हे खासदारच आहेत.
100% ताई खासदार आहेत.
100% खासदार ताई आहेत. काय ताईंचं काम बोलत आहे, ताई लोकप्रिय आमदार म्हणून ओळखले जातात. 3दा हॅट्रिक, 3दा निवडून येणारे ताई आमदार म्हणून निवडून सोलापूरचं नेतृत्व करत आहेत. परंतु यावेळेस 100% खासदार म्हणून ताई मेंबर ऑफ पार्लमेंट होणार. आणि जे दोन शरद बनसोडे आणि स्वामी जसं 10 वर्ष सोलापूरला पाठीमागे घेऊन जाण्याचं काम त्यांनी दोघं केलेले आहेत. लोकांच्या सोलापूरच्या प्रत्येक लोकांना कुणालाही खासदारचं नाव देखील कुणालाही माहीत नाही, तर असले खासदार आपल्याला भेटले होते. परंतु यावेळेस असं नाही होणार, ताई लोकांपर्यंत पोहोचणार, लोकांचे दुःख सुखात ताई हजर राहणार आणि सर्वांचे प्रश्न सोडवण्याचं काम ताई करणार नक्कीच.
केंद्रात मोदी, राज्यात सुद्धा मोदी सरकार आहे, मग ताईंचं कसं आहे इलेक्शनमध्ये, अवघड आहे कसं आहे?
हो, बरोबर. अवघड नाही, अतिशय सोपं आहे साहेब माझ्या मते तरी.
हां, कसं?
का तर प्रत्येक गोरगरिबांशी त्यांच्याशी नाळ त्यांची जोडलेली आहे. छोटा कार्यकर्ता असो की मोठा असो, प्रत्येकाचं घरचं जरी आमंत्रण असलं तरी ते जातीनं हजर राहतात. आणि शिक्षणाकडं, मुलांच्या शिक्षणाकडं खूप म्हणजे त्यांचं लक्ष असतं आहे. आणि परवाचीच गोष्ट आहे, मंगळवेढा तालुक्यामध्ये वर्षानुवर्ष तो प्रश्न 35 ते 36 गावांचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न मोठा विषय विधानसभेमध्ये मांडला त्याने.
विधानसभेत मांडले.
आणि अक्षरशः तेव्हापासून ह्या विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यांना उमेदवार मिळत नाही आहे. किती खेदाची गोष्ट आहे. केंद्रामध्ये त्यांची सत्ता आहे, 4-4 5-5 आमदार आहेत त्यांचे, आणि खासदार 2 टर्म खासदार होते तरी त्याने यावेळेस उमेदवार मिळत नाही. ही किती खेदाची गोष्ट आहे. पब्लिकला कन्फ्यूज करण्यासाठी ताई आमचे उमेदवार आहेत, ताई आमच्या भाजपमध्ये येतात, असं हे चुकीचं गैरसमज पसरवण्यासाठी हे केलेलं आहे, पण शक्य नाही ते.
भाजपला उमेदवार मिळत नाही पण ताई भाजपमध्ये जाणार असं एक चर्चा सुरू होती, पण काल ते चर्चेला पूर्ण विराम मिळालं. काय
हो, ताई पहिल्यापासूनच म्हणतात की त्यांच्या रक्तातच काँग्रेस आहे. त्यांच्या वडील केंद्रीय गृहमंत्री. काँग्रेसने काय नाही दिले शिंदे परिवाराला, ते काँग्रेससोबत एकनिष्ठ आहेत आणि ताई 100% निवडून येणार हे खात्री आणि समोरचा डिपॉझिट जप्त होणार हे खात्री आहे.
काय सोलापूरचे काय प्रमुख समस्या आहेत, काय यापुढे?
सोलापूरचे प्रमुख समस्या भरपूर आहेत.
बेकारी, सुशिक्षित बेरोजगार इतकी वाढलेली आहे की तिची मर्यादाच नाही आहे. महागाई वाढलेली आहे. सुशिक्षित बेरोजगार कामं करण्यासाठी काम हुडकत काम भेटत नाही त्यांना. शेतकरी परेशान आहेत. अनेक प्रश्न आहेत,
भाजपनं सोडवलं नाही प्रश्न.
काहीच सोडवलं नाहीत. भाजपनं वगैरे सगळं लावालावीचे काम केलेत आणि काँग्रेसमुक्त भाजप करतो म्हणत होते. अर्धे लोक काँग्रेसचे आणि दुसऱ्या पक्षाचे घेऊन भाजप चालू आहे आता सध्या. तर काँग्रेस भाजप भाजप नाही आहे, ते पूर्ण भ्रष्टाचारी पार्टी आहे. ED आणि CBI वेगवेगळ्या प्रकारचे हे लावून मागं दुसऱ्या पक्षाचे लोक घेऊन तिथं भाजप पार्टी चालते सध्या.
भाजपकडून ED आणि CBIचा वापर केला जात आहे, धमकावलं जात आहे. काल केजरीवालांना अटक झालेलं, काय
काय आहे, केजरीवालांना अटक झालेलं आहे, त्यांना त्यांच्याकडे माणसं नाही आहेत. भीती घालणं एकमेव त्यांचा धंदा झालेला आहे. भीती घालणं आणि आपल्या पक्षात कसं लोक येतील. आज त्या भाजप म्हणण्यापेक्षा त्यांना भाजप प्रणित काँग्रेस म्हटलं तरी काही वावगं होणार नाही, कारण सगळी लोकं ही काँग्रेसची आणि ईडीची भीती दाखवून प्रत्येकाला आपल्याकडं कसं सामावून घेता येईल ना, आपला पक्ष कसा मोठा होईल हेच त्यांनी बघायचं ठरवलेलं आहे.
काल ताईंवर हल्ला देखील झालेला, काय वाटतं तुम्हाला महिला म्हणून?
हे बघा, इलेक्शन म्हणलं की काही गोष्टी तर, पण तर ताई आमच्या खंबीर आहेत. हल्ला बिल्ला काही नाही, एकट्या लढल्या, खाली उतरल्या. समोरच्या लोकांना हात काय ते परत आणखीन ते कराटे प्लेअर आहे, त्यांनी असं त्यांना कुणीही रोखू शकत नाही, कारण त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मग ते आता उगीच मराठा समाजांना बदनाम करायचं, भाजपाचं हे कामच आहे. खोटं बोल पण रेटून बोल, हे भाजपचं काम आहे. कारण त्यांना नेता एक खासदार मिळत नाही आणि असेल ते खासदार
कोणी केला हल्ला? हल्ला कोणी केलाय?
आता कळतंयच ना त्यांना, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, ते भाजपच्याच आहे. आणि अशा पद्धतीने करू नये, कारण एक महिला प्रतिनिधी आहे, ती आमदार आहे आणि ती आमदार असून त्या एक महिलाच्या समोर येऊन अशा जोरात हे करतात, त्यामुळे मला वाटतं वाईट वाटतं, खेद वाटतंय.
सोलापूरमध्ये काय व्हायला पाहिजे होतं म्हणजे जे झालं नाही खासदार म्हणजे 10 वर्षात
काय झालंय ते सांगा. खासदार दिसत नाहीत, नगरसेवक दिसत नाहीत, आमदार दिसत नाहीत, आमच्या एकट्या प्रणितीताई दिसतात. आणि सगळ्यांचे महागाई आहे, बेकारी आहे. सोलापूरमध्ये तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत स्त्रियांचे प्रश्न आहेत. आणखीन काय व्हायला म्हणजे पाहिजे? इथले गृहमंत्री सपशेल हे आहेत, निष्क्रिय ठरलेले आहेत. महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न आहेत. आज सहज आम्हाला बाहेर फिरायला सुद्धा भीती वाटती.
काय ताईंना तिकीट मिळालेले आहे, काय प्रतिक्रिया आहे?
ताईंना आता सध्या तर तिकीट भेटलेलं आहे आणि ताई ही विजयी होऊनच येणार हे आम्हाला 100% माहिती आहे. आणि आता हे 10 वर्ष झालं मोदी सरकार आहे, तर सध्या आता त्यांचं महागाई, बेरोजगारी सगळं जे आहे, आता जे MPSC UPSC मुलं आहेत, त्यांना बेरोजगारी तर आहेच, त्यांच्याशिवाय महिलांवर हत्या होत आहेत आणि लहान मुलांचं आपण बघत आहोत रोजचं न्यूजला, त्यांच्यावर त्यांनी काही अजून म्हणजे काढलेलेच नाही आहेत गुन्हे जे करतायत त्यांना फाशी किंवा काही.
पण आता केंद्रात भाजप आहे, राज्यात सुद्धा भाजप आहे,
केंद्रात पण काँग्रेस येणार आणि राज्यात पण आपला काँग्रेस येणार, हे फिक्स आहे.
काँग्रेस म्हणजे सत्तांतरण होणार असं काय म्हणताय? सोलापूरचं विकास झालाय का आणि मतदारांनी काय म्हणून मतदान करायला पाहिजे, जात, पक्ष की विकास?
विकासावरती गेल्या 10 वर्षात जे खासदार मिळाले सोलापूरला, काहीच कामं केले नाही ते दोन्ही खासदार. आणि जे काही विकास आतापर्यंत झालेला आहे, देशाचे माजी गृहमंत्री शिंदेसाहेब यांच्या प्रयत्नातून झालेला आहे. आणि 3 टर्म ताई आमदार म्हणून झालेत मध्यमधून आणि त्यांच्या प्रयत्नातून विकास झालेला आहे काँग्रेस पक्षाच्या. आणि आता सोलापूरचा विकास म्हणजे आता येणाऱ्या टर्मला तर महाविकास आघाडी सरकार केंद्रात आणि महाराष्ट्रात सुद्धा 100% येणार आणि ताई 100% लीडनी येणार.
काय वाटतंय?
ताईंचा
ताईंची उमेदवारी झाली पण भाजपला कॅन्डिडेट मिळत नाहीये, काय वाटतं?
मिळत नाही म्हणजे त्यांच्याकडे कॅन्डिडेटच नाही आहेत, त्यांना तसलं काम त्यांच्याकडे नाही आहे. ताईंचं काम फार मोठं आहे. ताईंचा ऐतिहासिक विजय हा होणार आहे. ताई केवळ फक्त काँग्रेससाठी राबत नाही आहेत, तर इतर जनतेसाठी सुद्धा त्यांचं काम मोठं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोलापूरचा पाणी प्रश्न मिटला नाही. आमच्या काळामध्ये, काँग्रेसच्या काळामध्ये एक दिवसाआड पाणी होता, आज 8-8 दिवस पाणी मिळत नाही याला सोलापूर शहरामध्ये. तर सोलापूर शहरच नव्हे तर संपूर्ण राज्याच्या ताई नेत्या आहेत. आमचे शहराचे अध्यक्ष माननीय चेतनभाऊ नरोटे यांनी चांगली फिल्डिंग लावलेली आहे. सगळे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी रात्रंदिवस राबत आहेत आणि ताईंना मानणारा वर्ग मोठा आहे, त्यांचं काम मोठं आहे आणि म्हणून ताई ह्या 100% नाही 101% निवडून हा विजय हा ऐतिहासिक असणार आहे.
2 टर्म भाजप निवडून आलेले आहे, ताईचा विजय कसं होईल?
ताईचं विजय म्हणजे काय, आता सोलापूर शहरमध्येचे ते लोकप्रिय आमदार आहेत, पण ताईपशी दक्षिणचा जाऊ किंवा उत्तरचा जाऊ किंवा सोलापूर लोकसभेमधला कुठलाही माणूस जाऊ, अक्कलकोटमधला असो कुठला जाऊ, ॲडमिशन राहू दे, दवाखान्याबद्दल राहू दे किंवा कुठलीही अडचण राहू दे, माझे पत्रे पडलेत, घर पडलेत, हे ताईसाहेब सगळ्याची समस्या दूर करतात. म्हणून सोलापूर लोकसभेमध्ये पूर्ण ताईचं वातावरण चांगलं आहे. ताईचं आम्ही आजही विजय करतो. एवढे आमदार एवढे खासदार असून सुद्धा त्यांना समोरच्याला उमेदवार भेटत नाही आहे. आम्ही ह्याच्यामध्येच आम्ही ताईचा विजयी घोषित करू.
उमेदवार भेटत नाही यातच विजय आहे म्हणताय, काय?
हो, नक्कीच. कारण आज बघितलं तर 2 आमदार त्यांचे आहेत, राज्यात सत्ता त्यांची आहे, केंद्रात सत्ता त्यांची आहे, प्लस त्यांनी जे काही ED, CBI सगळ्याचा वापर करतायत, पण एवढा सगळ्याचा वापर त्यांच्याकडं असताना त्यांना सोलापुरातून ताईंच्या विरोधात एक माणूस मिळत नाही आहे. मिळत नाही म्हणण्यापेक्षा कोणीही त्यांच्या विरोधात उभारायला तयार होत नाही असं आम्हाला वाटतंय. कारण प्रत्येकाला वाटतंय की ताईच्या विरोधात उभारलं तर आपलं डिपॉझिट जप्त होईल, म्हणून ह्या भीतीपोटी बऱ्याच जणांना विचारणा केली, चांगली चांगले सोलापूरचे सोडून पुण्या मुंबईच्या लोकांना, लातूरच्या लोकांना विचारणा झाली. ह्याच्या पुढे जाऊन आमच्या कानावर तर असं आलं आहे की एक उद्योगपती जे तेलंगणातून आलेले आहेत त्यांना पण विचारणा झाली, पण प्रत्येकजण उभारण्यास नकार देतोय, कारण प्रत्येकाला ह्याची गॅरंटी आहे की ताईच्या विरोधात उभारलं तर मी निवडून येणार नाही आणि माझं डिपॉझिट जप्त होणार. त्यासाठी स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी त्यांनी त्यांच्या पक्षाला उमेदवारी नाकारत आहेत.
कुठले मुद्दे असतील निवडणुकीत?
निवडणुकीत विकास पहिला मुद्दा राहील, गोरगरिबाच्या पाठीशी राहतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागासवर्गीयांसाठी त्यांनी काही ना काही नक्कीच करेल.
विकास.
ज्यावेळेस सत्तेत होते त्यावेळेस समाजभवन बांधले, असंच काय तर गोरगरिबासाठी योजना, रमा योजनाचं काम थांबलेलं आहे, ते मार्गी लावतील युवकांना.
काल हल्ला झाला ताईंवर, काय वाटते प्रतिक्रिया?
काय नाही, ते भाजपांचा एक कटच म्हणला तरी चालेल, कारण का ते काही करू शकत नाहीत, फक्त असं आमच्या ताईंना त्रास देण्याचं काम करतात, पण ताई तिथं थांबणार नाहीत, पुढे निघणार नक्की.
ताई थांबणार नाही, पुढे जाणार आहेत. ताईंना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तसं पाहिलं तर 2 टर्म भाजपचे खासदार आहेत इथं आणि त्यांच्या वडिलांचा देखील 2 वेळा पराभव झाला आहे.
हो,
कसं होईल लढत?
गेल्या वेळेस ज्यावेळेस शिंदेसाहेब थांबले, काम हे सर्वात उत्कृष्ट काम आहे की त्यांनी मध्य सोडलं तरी पण बाकी सर्व ठिकाणी ताईंचे कामं, रस्त्याचे असू द्या, ड्रेनेजचं असू द्या, पाणी पाईपलाईनचं असू द्या, दुहेरीकरणाचं असू द्या, 2009पासून जाईजुईच्या माध्यमातून बचत गटाचं म्हणजे काम त्यांचं आतापर्यंत चालूच आहे आणि ते लास्टपर्यंत सर्व लोकांपर्यंत ते काम गेलेलं आहे. बचत गटाचा अजूनसुद्धा बचत गटाचा वापर
सोलापुरात भाजपने काम केलंय 10 वर्षात.
नाही, काहीच काम झालेलं नाही तसा विकास. BJPच्याच खासदारनी परवा दिवशी पत्रकार परिषदमध्ये बोलताना म्हणले, मला काय माहीत नाही, तुम्ही आमदार लोकांना विचारा, अशी त्यांची भूमिका आहे. आणि ताई आमदार असून सुद्धा खासदार लेवलचं काम हे ताईंचं असल्यामुळं ताई 100% ह्यावेळेस निवडून येतील एवढं गवाही देतो.
एकंदरीत काँग्रेसच्या हायकमांडकडून सोलापूर शहरमध्ये काँग्रेसच्या आमदार प्रणितीताई शिंदे यांना काल रात्री उशिरा सोलापूर लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि अशातच आमदार प्रणितीताई शिंदे हे गेल्या काही दिवसांपासून विविध गावभेट दौऱ्यावर आहेत, विविध ठिकाणी प्रचार करत आहेत आणि यंदाची जी लोकसभा निवडणूक आहे ती एक हाती प्रणितीताई शिंदे हे विजय प्राप्त करतील अशी एक प्रतिक्रिया काँग्रेसचे पदाधिकारी या ठिकाणी करत आहेत. भाजपचं कडवं आव्हान असलं तरी त्यांना अद्यापही उमेदवार मिळालेला नाही आहे, त्यामुळं एकतर्फी विजय प्रणितीताईंचा होईल आणि मोठ्या मताधिकानं प्रणितीताई शिंदे लोकसभेत खासदार म्हणून जातील. ज्या पद्धतीनं 3 टर्म त्यांनी आमदार म्हणून महाराष्ट्र विधानसभा गाजवली, त्याच पद्धतीनं आता खासदार म्हणून संसद देखील गाजवणार अशी एक प्रतिक्रिया काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी देताना दिसत आहेत. जहूर साहेबसोबत अकबर बागवान, Lokpradhan News, सोलापूर.